भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातल्या झरी गावात मोठं आंदोलन पेटण्याची चिन्ह दिसत आहे. ग्रामस्थांनी मामा तलावाचं पाणी मुरझा आणि पारडीला दिल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. झरी गावातील शेतकऱ्यांनी स्वतःचीच तब्बल एकशे पंचवीस एकर जमीन देऊन MamaTalav तयार केला. मात्र आता या तलावावर इतर गावांचा दावा वाढत आहे. पाणी पुरवठा समितीच्या रोटेशन पद्धतीमुळे झरी शेतकरी पाण्याविना होत असल्याचा आरोप ग्रामस्थांचा आहे. अनेक निवेदन देऊनही अधिकारी आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी बेमुदत आंदोलनाची हाक दिली आहे.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील झरी गावात असंतोषाचा ज्वालामुखी फुटण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. झरी ग्रामस्थांनी अनेक वर्षापूर्वी स्वतःची एकशे पंचवीस एकर शेती देऊन MamaTalav निर्माण केला. पाण्याचा स्थिर स्रोत निर्माण व्हावा, शेती टिकून राहावी आणि भूजल पातळी उंच राहावी या हेतूने गावकऱ्यांनी हा मोठा त्याग केला. खूप वर्षे या तलावाच्या पाण्यावर झरीची शेती फुलली. खरीप आणि रब्बी हंगाम सुरळीत निघत होता. मात्र दोन हजार चार साली काही लोकांनी सोसायटी स्थापन करून या तलावातील पाणी मुरजा आणि पारडी परिसरात वळविण्याचा निर्णय घेतला. पाणी पुरवठा समितीनेही हा प्रस्ताव मंजूर केल्याचा आरोप आहे. या रोटेशन पद्धतीमुळे झरी गावाच्या शेतकऱ्यांना अनेक हंगामापासून पाण्याविना राहावे लागत आहे. अनेक तक्रारी, निवेदनं, पाठपुरावा करूनही लघु पाटबंधारे विभाग आणि लोकप्रतिनिधी उदासीन असल्याची भावना गावकऱ्यांमध्ये आहे. परिणामी ग्रामस्थांनी संतापून जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिलाय. हक्काच्या पाण्यासाठी आमचा जीवही गेला तरी मागे हटणार नाही, असं ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणं आहे. संपूर्ण गावाने एकजूट दाखवत बेमुदत आंदोलनासाठी तयारी सुरू केली आहे.